शुभ सकाळ मंडळी, मी माधुरी. तर आजची सुरुवात आपल्या ब्लॉगची रांगोळीपासून. तर मी आज टाकली ही रांगोळी. आता पूर्वीसारखं रांगोळी पण टाकणं होत नाही, कारण ना मी टाकते तसं नाही, रोजच टाकते रांगोळी, पण हे मुलं मिटवून टाकतात, एक पण दिवस संध्याकाळपर्यंत राहत नाही, मग बिलकुल इच्छा होत नाही, तरीसुद्धा टाकते. आता रंग असतात आपल्याकडे, ठेवून ठेवून तरी काय करणार आहे. आणि पूर्वी तर आम्ही किती किती दिवसपर्यंत रांगोळी टाकत होतो, जेव्हा संक्रांतीपर्यंत.
हो.
मग चांगला कडक उन्हाळा लागला की रांगोळी टाकणं बंद करायचो.
अच्छे से दिख रहा, मैं पूरी तरह से दिख रही हूँ ना?
पण
बन.
आड़े में निकालना थोड़ा सा.
केनवाडी आणि बन.
बंद कर.
टाकी बऱ्याच दिवसापासून धुत नाही, त्याच्यामुळे ना मग आम्ही वापरायसाठी पाणी म्हणजे आंघोळीला किंवा तोंड धुवायला वगैरे पाणी असं बकेटमध्ये भरून ठेवतो. म्हणजे कोणी पण चालू केलं की आपण बकेट भरतो वगैरे. आणि आत्ता कोणीतरी चालू केलं असेल तर मी बकेट भरते, सगळ्या बकेट वगैरे भरून ठेवते. लावलेलं अद्रकचं झाड मस्त असं वाढलेलं आहे बघा, माझ्यापर्यंत वाढलेलं आहे, माझ्या खांद्यापर्यंत दिसतं. आणि जगन्नाथचे तिकडे फिरताना दिसले होते मला दोन झाडं, तर इथे एक लावलेलं आहे, इकडे एक लावलेलं आहे जगन्नाथचं झाड. खूप सुंदर फुलं दिसतात, वेगवेगळ्या कलरमध्ये असतात बघा जगन्नाथचे, पण हे छान दिसतात. तर खूप दिवसापासून फिरायला जातो आम्ही तिकडे, बऱ्याच वेळा दिसते, पण आणलं नव्हतं, पण आणलं मग. आणि इथे मी आणि इथे मी लसूण लावलेला आहे थोडासा. आणि जे गोवर्धन बनवलं होतं ना, तर त्या गोवर्धनच्या वेळेस जे सेन होतं ते मी इथे असं टाकून दिलं. आणि इथे पण पेरलेलं आहे, बघू आता जगते की नाही. भाजीचं बी वगैरे टाकलं. आणि इथे लसूण टाकलेलं आहे, ते एक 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 जगला, माहीत नाही पूर्णपणे कसा काय जगला नाही. आणि इथे आपले नेहमीचे झाड खूप सुंदर वाटते हे जगन्नाथचं फूल. त्यापेक्षा तिकडे थोडासा लाईट वाटतो, पण इथे एकसारखा कलर वाटतो आणि तिकडे मिक्स आहे पांढरा आणि हा असा गुलाबी कलर खूप छान दिसतो. हे बघा, इथे थोडासा लाईट कलर वाटतो आणि हा असं वाटतो की शेडेड आहे की काय, मिक्स कलर वाटतो, पण तो एकदम मस्त डार्क वाटतो ना. इतके हुशार आहेत, जेव्हा मी व्हिडिओ काहीतरी क्लिप काढते, शूट करते, त्यावेळेस इतके चिव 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 करत असतात, खूप बडबड करतात. जेव्हा मी व्हिडिओ एडिटिंग करते तेव्हा सुद्धा इतके बडबड करत असतात.
हाथ को लग जाएगा चाकू से, क्या कर रहा है ना क्या नहीं, इचक पिचक काम तेरे तो इचक पिचक काम दिन भर चलते रहते हैं. बस आता उद्यापासून शाळा चालू, सात तारखेपासून. घरी राहून राहून खूप त्रास दिला आहे बाबा मुलांनी, यांनी तर जास्तच सारखा बाहेर पडते खेळायला. तर आता का करते का नाही त्याच्या त्यालाच माहीत. अरे हात कट जाएगा ना, अपने से मत लगाए.
आता तू काहीतरी बनवणार आहे. क्या बनाने वाला है तू उससे?
घर.
घर बनाने वाला है.
और ये दरवाजा.
दे, मैं काट के दे रही हूँ, दे दे, फटाक से दे. अरे देना रे, मैं काट के दे रही हूँ ना अच्छे से, वो भी इधर दे. कौन उठाएगा बाबू कचरा? कौन उठाएगा? तेरे को उठाना है कचरा क्या? कैसा घर बनाने वाला है, बता जरा मुझे. हम्म. चांगला फिरव असा गोल गोल चमच, टाइमपास करूच नको. आता रुद्रांशला खायचा आहे आमलेट भात. आता तो म्हणाला, मी अंडी फोडली तर मी घुमवतो मम्मी. आता मी त्याला साधा आमलेट करून देते. हं.
मी नाही का बहुत बारीक करतो, बहुत.
हाँ. हाँ, तो वैसा क्यों कर रहा है? तो ऐसा ऐसा घुमा ना अच्छे से. वो क्या टुकड़े है क्या वहां पे? कुछ हार्ड चीज है क्या? वैसे कर, कर रहा है तू?
बारीक बनाऊंगा ना फिर.
तो गोल गोल घुमा ना ऐसे थोड़ा सा जोर से. बहुत तू टाइम पास करता है, तू बहुत टाइम पास की दुकान है. चल दे, हो गया, चलो.
नहीं, बहुत करो.
अरे चल रे. पॅन आहे ना, तो आमलेट बनवायसाठीच मी खास करून केला. तर हा नॉनस्टिक म्हणून मी मागे घेतलं होतं, पण एकदा माझ्या भावाला होता, अंडीची भुर्जी बनवली होती, त्याने चम्मचनी असं खोरून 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 सगळं असं कलरच काढला. लवकर गरम होतं, पातळ आहे. याच्यावरची एक कढई आहे, अ, एक पॅन आहे चहा वगैरे करायसाठी, सॉस पॅन, कढई आहे, तवा आहे, परत अजून एक काहीतरी तडका पॅन आहे. असं सेटच होता. मी टी व्हीवर ॲड बघितली होती आणि घेतली होती, पण एवढे चांगले नाही आहेत. मला वाटलं खूप चांगल्या क्वालिटीचे असतील म्हणून घेतली, पण हे काही क्वालिटी एवढी खास आहे नाही. पण आता मग कुठल्या ना कुठे उपयोगामध्ये आलंच पाहिजे. तर मी आता खास करून याला काढलं दिवाळीमध्ये, अं, म्हणजे साफसफाई केली दिवाळीच्या वेळेस, त्यावेळेस हा ठेवलेला होता, तर याला काढलं आणि याच्यामध्ये आता ऑमलेट करून देते मी रुद्रांशला.
संध्याकाळचा दिवा पात केलं, देवपूजा केली आणि आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागली. तर स्वयंपाकाला लागायच्या आधी रुद्रांश म्हणाला, मला ऑमलेट करून दे, तर त्यालाच ऑमलेट करून देते.
बन.
आणि भरपूर दिवस झाले होते आता इतक्यामध्ये त्याने ऑमलेट वगैरे खाल्लं नव्हतं. अंडी आणून ठेवले होते पण खाल्लं नव्हतं. तर मी आज चिकन आणते म्हटलं यांनी, पण चिकन काही आणलं नाही. तर मी पण अंडी उकडायला ठेवली एका बाजूला आणि एका बाजूला रुद्रांशला ऑमलेट बनवून देते. पहिले त्याला खाऊ घालणार, नंतर मी माझ्या कामाला लागणार.
रुद्रांसाठी प्लेन आमलेट आहे, अजिबात काही नाही टाकत त्याला. असंही कुठल्या पण पदार्थातला कांदा, टमाटर, मिरची, कढीपत्ता हे दाखवतच नाही आम्ही. दिसला की तो खातच नाही, सगळं निवडून द्यावं लागतं. चिकन मटन असेल तर आपण तर बारीकच करतो ना मिक्सरमध्ये, तर कांदा वगैरे दिसण्याचा प्रॉब्लेम प्रश्नच येत नाही. भाज्यांमध्ये पण दिसत नाही, पण फोडणीचा भात वगैरे असेल, पास्ता असेल, पोहे असतील तर कांदे काढून द्यावे लागतात. तर मी आमलेटमध्ये कांदा नाही टाकत, असं प्लेन टाकते याला. एका अंड्याचा आमलेट त्याला भरपूर होते.
नाही खात तो एवढं, आता आताच खायला शिकला बिचारा. तर तयार आहे रुद्रांसाठी ऑमलेट. आता याच्यामध्ये मी थोडंसं किंचित असं तिखट टाकणार, चवीपुरतं मीठ वरून टाकायचं, मिक्स करायचं. लहान मुलांना कसं त्यांच्या आवडीनुसार दिलं तर आवडीने खातात. तर मी अशा पद्धतीने रुद्रांशला ऑमलेट करून देते आणि असाच बनवलेला त्याला ऑमलेट आवडतो. आणि त्याच्या आपण त्याच्यामध्ये मिक्स करतो ना लाल तिखट किंवा मीठ अंडा फोडल्यानंतर, तो पण नाही आवडत त्याला, वरून टाकलेला आवडते. मग जसं आवडते तसं. जर आपल्याला लहान मुलं खात नसतील तर असा साधा ऑमलेट करायचा, वरून मीठ तिखट चवीपुरता आणि चाट मसाला वगैरे असेल तर ते मिक्स करायचं, मुलं आवडीने खातात. तयार आहे रुद्रांशचा डिनर. आता घेऊन जाते आणि त्याला भरवते. तो काही स्वतःच्या हाताने खात नाही व्यवस्थित. तर खात नव्हता रुद्रांश मोमोज, त्याच्यातले भाजी वगैरे राहतात ना, ते भाज्या व्हेजिटेबल ते सगळं काढून फेकत होता. वरचा फोतरा फोतरा खात होता, म्हणजे जो वरचा कवर आहे तो खात होता. पण आता त्याला मोमोज आवडतात, रोज खातो रोज खातो रोज खातो. एखाद्या दिवशी खंड पडते, एखाद्या दिवशी जरी आणला नाही ना तर एवढा कसंच तरी करतो, काय माहीत. तसं तर खाणं चांगलं नसते, पण आता आपण मुलांना काय सांगायचं, आवडतात तर खातो. तरी आम्ही किती समजवतो, नको खाऊ बेटा रोज मोमोज, एखाद्या दिवशी खायचं दोन तीन दिवसाच्या नंतर, पण तो ऐकत नाही, मग फुगून जातो. मोमोज वगैरे नाही आणले तर मग आता खातो तर खा. आता किती दिवस खातो माहीत नाही, पण आता हा बऱ्याच दिवसापासून कंटिन्यू खातो म्हटलं तर चालते. पण आता त्याने जेवण वगैरे केलेलं आहे, आता थोडंसंच खाणार, माहीत नाही किती खातो. तर टीव्हीच बघतो, ए टीव्हीच देखे मत, चल खाते जा. अरे वो बाबा का फोन होगा ऐसा लग रहा है मुझे, किसका है तो. पहले खा ले मोमोज फिर बाद में बात करना. Star fire. तशी अंडा करी बनवली बघा मी छान. आता आमच्यासाठी तर छान आहे. थोडासा पातळ रस्सा केला आणि अंडा करी बनवली. आता जेवण वगैरे करायचं आहे. तर आता मोमोज वगैरे खाल्लं त्याच्यामुळे अजून उशीर आहे जेवण करायला. थोडंसं मी फिरून येते आणि भांडे वगैरे पण घासले मी, थोडेसे होते ते. तर आता चालली बाहेर, जे कानातले होते ते काढले आणि आपले जे डेली विअरचे आहेत तेच मी घातले बघा कानामध्ये. आणि स्वयंपाक वगैरे सगळं झालेला आहे. माझे किचन वॉलपेपर लावल्यानंतर किचनला एक वेगळाच लुक आला आणि छान दिसते किचन. आणि पहिले कसा डार्क असा अंधार दिसत होता, पण आता अंधार नाही दिसत, एकदम बाहेरून आलं तर मस्त उजड दिसते. आणि रुद्रांश तर खेळत आहे, रुद्रांशची तर खेळण्यात जाणारच नाही. तर मी आता जाते बाहेर, तुम्हाला दाखवते. तर आता आली बघा मी बाहेर आणि आताचं मून छान असं मून आहे. इथे आमच्या इथे हॉल आहे लग्नाचा, लग्नाचा हॉल आहे. तर तिथे आज रिसेप्शन आहे हॉलमध्ये. तर तिथे सगळी गाड्या वगैरे सगळे थांबलेले आहेत. आणि मी आता इथूनच पलटली कारण गाड्या वगैरे येत आहेत त्याच्यामुळे. हे आहे बाहेरचे दृश्य. आज इथे मोमेडियन आहेत, त्यांचे इथे आहे रिसेप्शन. तर सगळे गाड्या वगैरे उभे आहेत आणि यांचे इथे घर आहे आणि इथून जवळच हॉल आहे, त्याच्यामुळे गर्दी आहे जास्त आज रोडावरती. सगळे ये जा ये जा वर्दळच चालू आहे. आणि आम्ही ज्या ठिकाणी राहतो ना इथे, तर इथे जास्त मोमेडियन लोक आहेत. त्यांचा खूप मोठा वर्ग आहे, जाणं येणं चालू आहे इकडे. तर मी थोडीशी निघाली फिरायला, जेवणाला जा जरा उशीर आहे. खूप छान असे कपडे घालतात रे बाबा, किती सुंदर सुंदर कपडे छोट्या मुलींनी मोठ्यांनी सगळ्यांनी खूप सुंदर सुंदर कपडे घातलेले आहेत.
जेवण नाही करस?
कोण नाही.
हा झाला त्याच्या दादाचा जेवण झाला विहानचा. तू जेवण नाही करत का?
और माझा.
ए सगळे तेलकटात कपडे लावते अन्वी. रुद्रांशचा पण झाला जेवण करून आज. आज लवकर जेवलं रुद्रांशना पण.
मी फिरून आली तरी हे खेळतच आहेत आणि आमच्या घरातच सगळ्यात जास्त मुलं गोळा होतात खेळायला, कारण का तर रुद्रांशकडे गाड्या वगैरे भरपूर आहेत आणि हा मुलांना बोलवतो खेळायला आणि मलाही काही प्रॉब्लेम वाटत नाही खेळतात वगैरे. तर तर आमच्या घरात तर आता सुट्ट्यांमध्ये तर भरपूर गर्दी असते.